आरक्षणाचं राजकारण केलं चाललंय आणि ज्या संविधानिक मर्यादा आहेत त्या मर्यादांचं उल्लंघन होत आहे आणि असे उल्लंघन दृष्ट्या मान्य असू शकत नाही आणि म्हणून दहा टक्के जे जागा आरक्षित करण्यात आलेल्या आहेत आमच्या मराठा भावांकरिता त्या जागा जी मर्यादा घालून दिलेली आहे पन्नास टक्क्याची सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक निवडण्यामध्ये आणि दस्तूर खूप स्वतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कॉन्स्टिट्युंट असेंब्ली मध्ये सांगितलं होतं की आरक्षण हे मेजॉरिटीन होता कामा नाही आहे ते मायनॉरिटी नसलं पाहिजे आणि ह्या मर्यादेचं उल्लंघन होत आहे आणि म्हणून खुल्या वर्गातील मग ते ब्राह्मण असतील जैन असतील मग ते ठाकूर असतील गुजराती असतील मारवाडी असतील आणि जे जे कोणी गुणवंत असतात खुल्या गुणवत्तेचे गुणवंत म्हणून हुशार असतात ते या देशाची एक ओळख असतात मोठी जी छाप टाकणारी व्हाईट हाऊस असेल किंवा ज्याला म्हणतो आपण स्पेस सायन्स असेल अशा वरिष्ठ आणि मोठ्या पदांवर देशाची ओळख दाखवणारे जे पद असतात त्याच्यासाठीच्या ह्या खुल्या जागा आहेत आणि ह्या जनरल सीट्स कोणत्याही परिस्थितीमध्ये कमी होऊ नये आणि त्यामुळे दहा टक्के जे आरक्षण दिलं गेलं होतं ते आरक्षण रद्द होण्यासाठी आम्ही याचिका दाखल केली गेली मुद्दा असं आहे की सरकार सरकारचं काम करत आहे शेवटी ह्या देशामधला सार्वजनिकपणे या राज्यामधला सार्वजनिकपणे खुला वर्ग जो आहे त्या वर्गात ते, वर्गा, ते तो वर्ग ज्याला जनरल कॅटेगरी के म्हणतात त्या जागा कमी होणे हा आमचा उद्देश आहे आणि मागच्याही वेळेस मागे मागे म्हणजे दुसऱ्यांदा ज्यावेळेस रिझर्वेशन देण्यात आलं होतं त्यावेळेस माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जी नोकर भरती होती ती नोकर भरती करता येणार नाही असं सांगितलेलं होतं किंवा सरकारच्या वतीने स्टेटमेंट करण्यात आलं होतं की मागच्या वेळेस दिलेलं आरक्षण सुद्धा त्यावेळेस त्यांनी लागू केलं नव्हतं मान्य मुंबई उच्च न्यायालयासमोर येऊन सांगितलं होतं तोच आदेश जो आहे तो पुन्हा एकदा मान्य उच्च न्यायालयाला दाखवू की मागच्या वेळेस सुद्धा अशीच नोकर भरती आणली होती जेव्हा मागे त्यांनी आरक्षणाचा कायदा आणला होता त्यावेळेस या कोर्टासमोर त्यांनी स्टेटमेंट केलं होतं सरकारने की आम्ही ती भरती करणार नाही तीच परंपरा तीच भूमिका यावेळेस आम्ही कोर्टापुढे मांडू जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या मुंबई उच्च न्यायालयाच्या निवाड्यामध्ये आणि मुस्थगिती घेण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू कारण खुल्या वर्गातील मुलांवरील अन्याय हा देशाच्या हिताला अन्याय आहे विचारा विचाराच्या विरुद्ध आहे भार भारतीय संविधानासोबत फ्रॉड विथ द कॉन्स्टिट्यूशन आहे आणि म्हणून लवकरात लवकर येणाऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक भरती असेल पोलीस भरती असेल एम बी एसचे प्रवेश असतील इतर आय आय टीचे प्रवेश असतील या सगळ्या प्रवेशांच्या बाबतीमध्ये या दहा टक्के जागा कमी होणार नाही त्याच्यासाठी जीव की प्राण करू जीवावर बेतले तरी चालेल पण ह्या दहा टक्के जागा कमी होती जाणार